पत्रिका दाखवणे आणि हात दाखवणे ह्यात काय फरक आहे?
पत्रिका तयार करण्यासाठी महत्त्वाच्या तीन गोष्टी लागतात. एकतर जन्मवेळ लागते, जन्म ठिकाण लागतो आणि जन्मदिनांक लागतो. आत्ताच्या काळात जेव्हा जन्म होत आहेत तेव्हा हॉस्पिटल्स आहेत किंवा सगळे, त्यामुळे वेळ बघितली जाते.
हं. हं.
पण आधीच्या काळात संध्याकाळी जन्माला आला होता. संध्याकाळी म्हणजे काय माहीत नाही.
हं.
संध्याकाळी म्हणजे किती वाजता, 6 वाजता, 7 वाजता, 8 वाजता, काहीच माहीत नाही. अशा लोकांची पत्रिका होऊ शकत नाही. आत्ताच्या काळात सुद्धा नाळ कापण्याची वेळ आणि मूल बाहेर आणून देण्याची वेळ याच्यात 10 मिनिटाचं अंतर असतं जवळपास.
हं.
जे काही डॉक्टर आपल्याला सांगतायत ते बाहेर आणून देण्याची वेळ सांगतायत का नाळ कापण्याची वेळ सांगतायत हे आपल्याला माहीत नाही.
हो.
त्यामुळे कुंडली जेव्हा बनवली जाते तेव्हा जन्मवेळ जर व्यवस्थित नसेल तर सगळी प्रेडिक्शन्स चुकतात. पण हातावर तर असं काही लागतच नाही. मला ना जन्मवेळ लागते, ना जन्म ठिकाण लागतो, ना जन्मदिनांक लागतो. मला फक्त साधारण एक वर्ष लागतं तुमचं वय काय आहे ते जाणून घेण्यासाठी आणि त्याच्यानंतर मग बॅक कॅल्क्युलेशन होऊन आपण सगळं प्रेडिक्शन देतो. तर हा याच्यातला मुख्य फरक आहे.